करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल.
30,000 रुपयाची लाच घेताना रंगेहात सापडलेल्या महसूल विभागातील अव्वल कारकून यांच्यावरील पुढील कारवाईबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीने आज सकाळी कोणतीच माहिती अधिकृतरित्या देण्यात आली नाही. काल रात्री संबंधित महिला महसूल कर्मचाऱ्यांच्या घरी पोलिसांनी छापा टाकला आणि घराची झडती घेतली. या झडती संदर्भातील माहिती पत्रकारांना देण्यास टाळाटाळ होत असल्याचे दिसत आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी kolhapurातून बाहेर असल्याचे सांगत आज पुढील माहिती देण्यासाठी असमर्थता दर्शवली. महसूल विभागात कार्यरत असणाऱ्या लाचखोरीचा आरोप असलेल्या महिला कर्मचारी गेले कित्येक वर्ष जिल्हाधिकारी कार्यालयात अतिशय महत्त्वाच्या विभागाचा कारभार सांभाळत होत्या. कागल तहसीलदार कार्यालयात अव्वल कारकून म्हणून कार्यरत असताना देखील त्यांच्या कारनाम्याबाबत आता कागल तालुक्यात खमंग चर्चा ऐकायला मिळत आहे. तसेच या महिला कर्मचाऱ्यांची शहरात बेनामी संपत्ती असल्याची चर्चा होत आहे. एखाद्या कारवाईनंतर तातडीने किंवा ज्या त्यावेळी पत्रकारांना माहिती देण्याबाबत लाचलुचपत विभाग नेहमीच अग्रेसर राहिला. मात्र कालच्या महसूल विभागातील कर्मचाऱ्यांच्या कारवाईनंतर या विभागाने कोणतीही माहिती देताना पूर्वीप्रमाणे तत्परता दाखवत नसल्याचं पत्रकारांना दिसून येत आहे. महिला कर्मचाऱ्यांच्या कारवाईबाबत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी आणि संबंधित तपास यंत्रणेने कोणाचाही मुलाहिजा न बाळगता माहिती देणे अपेक्षित असल्याचं ज्येष्ठ पत्रकारांचे मत आहे. आगामी काळात या प्रकरणाबाबत काय माहिती समोर येते हे पाहण्यासारखं आहे. काल सायंकाळी महसूल विभागातील अव्वल कारकून कारंडे यांच्यावर लाचखोरीची कारवाई झाल्यानंतर महसूल विभागातील काही वरिष्ठ कारवाईची तीव्रता कमी करण्याबाबत दबावसदृश परिस्थिती निर्माण झाल्याचं दबक्या आवाजात प्रशासकीय पातळीवर चर्चा सुरू आहे.